सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आपले मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, तसेच आपल्या कर्जत खालापूर विधानसभा आमदार महेंद्रजी थोरवे आणि माझे सहकारी मुख्याधिकारी उपनगराध्यक्ष अशोक शेठ ओसवाल, राहुलजी डाळिंबकर, घुमरे साहेब, सगळे नगरसेवक नगरसेविका, त्यांना पुढे जायचं असल्यामुळे जास्त वेळ घेत नाही. एकच सांगावंसं वाटतंय की 5 वर्षाची कारकीर्द पूर्ण करत असताना एक आनंदाची बाब ही आहे की जे आपण एक युतीतून जेवढे पण आपण सगळ्या नागरिकांसाठी, कर्जतकरांसाठी एक काय म्हणतात आश्वासन नाही म्हणू शकत आपण, एक जाहीरनामा जो आपण केला होता त्याच्यामधील जवळजवळ सगळी कामं आपण पूर्ण करतोय, याचा मनस्वी आनंद होतोय. कारण की आपल्या सगळे जेवढे पण घाट आहेत ते चांगले सुशोभित होत आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यांचाच वाटा आहे. आजी माजी मुख्यमंत्री असतील, पर्यटन म्हणजे माजी पर्यटन मंत्री असतील, त्याच्यानंतर खासदार साहेब, आमदार साहेब, आपल्या सगळ्यांचं सहकार्य खूप लाभलं. आपल्या सगळ्या घाट म्हणजे नदी संवर्धनाच्या एका प्रकल्पाला आपण नाव दिलं होतं वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आणि तो नदी संवर्धन प्रकल्प आता आपण आज तिथं भूमिपूजन इथे आपण करतो आहोत. आणि त्याच पद्धतीने आपण सगळे घाट जसे सुशोभित केले तसे सगळे मंदिर आपल्या कर्जतमधले जेवढे मंदिर आहेत, पुरातन मंदिर आहेत, त्याचं सुद्धा सुशोभीकरण आपण करतो आहे. ज्या ज्या ठिकाणी खूप कचऱ्याची जागा होती त्या ते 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 तिथे साफ करून खासदार साहेब, आमदार साहेब, त्या जागांमध्ये सुद्धा आपण कोपरा गार्डन ही संकल्पना राबवली आहे. आणि तसेच आपण सगळ्या स्मशानभूमीची कामं प्रस्तावित आहेत. कारण आपण असं म्हणतो की शेवटी तिथेच जायचं आहे सगळ्यांना, तर तिथे गेल्यानंतर कुठल्याच नागरिकांना कुठलीच गैरसोय होऊ नये, त्यांचे जे आप्तेष्ट असतात त्यांना कुठलाही त्रास होऊ नये, याच्यासाठी आपण जे काम करतोय ते सगळे कामं आता सगळे प्रस्तावित कामं आपले चालू आहेत. आणि एकच त्याच्यासाठी एकच सांगावं असं वाटतं की आपल्या पूर्ण 5 वर्षाच्या कारकिर्दीत या कर्जतकरांनी जे विश्वास दाखवला होता आणि पूर्ण माझ्या टीमने, म्हणजे सगळे नगरसेवक असतील, माझे सगळे नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग असेल, यांनी सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याच्यासाठी मी मनापासून त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद मानते. कारण की हे एकट्याचं काम नाहीये, आपल्या पूर्ण कर्जत शहराचं, पूर्ण कर्जतकरांचं, सगळ्यांचं हे एक टीम वर्क होतं. सगळ्यांनी केलेल्या सहकार्यामुळे आपण हे करू शकलो. त्याच्यात पत्रकार सगळे बांधव असतील ज्यांनी वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे, सगळे नागरिक असतील, सगळ्यांच्या थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने ही कारकीर्द पूर्ण करत असताना हा एक विश्वास मनामध्ये आहे की आपल्या कर्जतचा एक चेहरा मोहरा एक म्हणजे वेगळाच एक कर्जत आपल्याला बघायला मिळतंय. प्रवेशद्वार असेल, प्रति आळंदी असेल, असे आपले जेवढे शिवसृष्टी असेल, नंतर आता आपले जिथे जिथे स्मारक झाले ते स्मारक असतील, एक वेगळं कर्जत आपल्याला आता इतकं छान कर्जत बघायला मिळतंय. आणि या कर्जतची मी एक नगराध्यक्ष म्हणून मला काम करता आलं ह्याचा मला मनस्वी खूप आनंद होतोय. कारण कर्जतमध्ये एक मिनी इंडिया बसतोय. कारण सगळ्या समाजाचे, सगळ्या आपल्या आपण बघितलं तर सगळे उत्सव इथे छान पद्धतीने साजरे होतात आणि एक मिनी इंडिया आपल्या कर्जतमधला, आणि त्याला आपण एक तुम्ही सगळ्यांनी मला एक तिथे प्रतिनिधी म्हणून पाठवलं होतं, याचा म्हणजे एक खूप सार्थ अभिमान मला आहे की मला खरोखर तिथे काम करण्याची संधी मिळाली. या सगळ्यासाठी मी सगळ्यांचे ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कर्जत नगरपरिषदेच्या हद्दीतील जवळपास 30 कोटीपेक्षा जास्त रकमेच्या कामाची भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आपण जर पाहिलं त्या कर्जतचा कायापालट होतोय. जसं कर्जत शहर वाढतोय, नागरिकांच्या गरजा वाढतात, त्यांच्या सुखसोयी देण्याच्या संदर्भामध्ये या शहरामध्ये काम करत असताना स्थानिक आमदार महेंद्र शेठ थोरवे, नगराध्यक्षा सुवर्णाताई जोशी, त्यांचे सगळे सहकारी, उपनगराध्यक्ष अशोक शेठ आहेत, सगळे त्यांचे सहकारी या कर्जतच्या विकासाला सातत्यानं सहकार्याची भूमिका दाखवलेली, विकासामध्ये सहभाग घेतलेला आहे. आज जवळपास 30 कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन होतं आहे. खास करून नदीघाट सुधार त्याला जास्त महत्त्व देण्याचं काम केलेलं आहे. राहुल डाळिंबकरांच्या प्रयत्नातून जवळपास 5 कोटी कामाचा आपण त्या ठिकाणी करतोय. समाज मंदिर दहिवलीचे बाबासाहेब आंबेडकर भवन त्याला मोठा निधी वापरलेला आहे. आणि एकंदरच आपण जर पाहिलं तर या कर्जतच्या विकासाला गेल्या अनेक वर्षाचा प्रलंबित असलेला बॅकलॉग भरून काढण्याचं काम खास करून झालेलं आहे. कर्जतमध्ये आपण प्रवेशद्वार आपण पाहतोय, नानासाहेब धर्माधिकारी यांच्या नावानं जे प्रवेशद्वार झालं त्याचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी केलं. प्रति आळंदी म्हणून जे संकल्पना आमदारांची होती ती साक्षात उभी करण्याचं काम केलेलं आहे आणि मोठ्या संख्येनं नागरिक देखील त्यामध्ये सहभागी होतात, भेट देतात. एकूणच हा परिसर जसा वाढतोय त्या परिसराच्या गरजा लक्षात घेऊन अमृत 2मध्ये या शहराला पाणी पुरवठा करणारी 57 कोटी रुपयाची नळपाणी योजना देखील आता मंजूर झालेली आहे. भविष्यामध्ये शहराला जी गरज ओळखून ते देखील काम पूर्ण होत आहे. एकंदरीत रस्ते असतील, लाईट असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज असतील, पाणी असतील, हे जे नगरपालिकेचं काम आहे, नगर परिषदेचं काम आहे, ते पूर्ण करण्याचं काम खास करून राज्य सरकारच्या माध्यमातून, अमृतच्या माध्यमातून जो केंद्राचा काही निधी मिळतो त्या माध्यमातून हे पूर्णत्वाला जाते. या सगळ्या परिसरामध्ये काम करत असताना आमदार महेंद्र शेठ थोरवे असतील, या नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPIचे सगळे नेते मंडळी असतील, यांचा मोठा सहभाग राहिलेला आहे. नागरिकांचं सहकार्य राहिले, याही पुढे सहकार्य राहावं अशा अपेक्षा व्यक्त करतो.